नमस्कार, एम न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आत्ता आहोत निरा ग्रामपंचायत येथे. गेल्या चार दिवसापासून अकबर सय्यद यांनी आमरण उपोषण धरलं होतं. ग्रामपंचायतच्या चुकीच्या कारभाराच्या विरोधात हे अ, केलेलं आमरण उपोषण होतं. आज त्यांचं उपोषण सोडलेलं आहे. नक्की कुठल्या अनुषंगाने, कुठल्या पद्धतीने ते उपोषण सोडले, आपण त्यांच्याशी अ, चर्चा करणार आहोत. नमस्कार, आज अ, उपोषण तुमचं सुटलंय, कुठल्या बेसवरती, कुठल्या कारणास्तव उपोषण तुम्ही सोडले?
उपोषण ह्याच्यासाठी केलं होतं, नागरी सुविधातनं निरा ग्रामपंचायतला निधी आला होता. तो निधी होता बावीस तेवीसचा. त्याचं रिटेंडर ग्रामपंचायतने केलं होतं, पण त्याची मुदत संपली होती. ती मुदत संपल्यानंतरनं त्यांनी जे काम चालू केलं ती निरा बारामती रोडला तसंच निरा पंढरपूर रोडलगत पासष्ट फुटी रस्ता स्टेशन मस्जिदला जाऊन तसंच नावाच्या डावाकडे जात होता. त्या रस्ता एका कंपनीशी आम्ही आंदोलन करून खुला केला होता. ती खुला केल्यानंतरनं ग्रामपंचायतने त्याच जागेवर सुशोभीकरणाचं काम करून अतिक्रमण करत होतं. तसं आम्ही लेखी तक्रार दिली होती, पण लेखी तक्रार देऊनही ते काम बंद झालं नाही. त्याच्यानंतरनं आम्ही गट विकास अधिकारी मॅडमला ह्याची पूर्वकल्पना दिली. गट विकास अधिकारी मॅडम पालखी तळावर आल्यानंतरनं त्यांनी काम बंद करायची तोंडी आश्वासन दिलं, म्हणजे सांगितलं की बंदच करा म्हणून. पण इथल्या काही स्थानिक पुढाऱ्यांनी, ने नेत्यांनी ते काम सरपंच उपसरपंच यांनी ज्यादाच माणसं लावून ते काम वाढीव पद्धतीने लवकरात लवकर संपवायची व्यवस्था केली. ह्या कारणास्तव आम्हाला नाईलाजानं उपोषणाला बसावं लागलं. आणि दुसरा विषय असा होता की निरा बारामती रोड लगत मधोमध त्यांनी पी डब्ल्यू डीची परमिशन न घेता बांधकाम केले. ते बांधकाम अनलिगली आहे.
एक मिनटं थांबवतो तुम्हाला. पी डब्ल्यू डीची तुमचं म्हणणं आहे की पी डब्ल्यू डीची कोणती परमिशन घेतली नव्हती. तुम्ही पी डब्ल्यू डीच्या कोणत्या अधिकाऱ्याशी या संदर्भात पत्र व्यवहार अथवा फोन फोनद्वारे कुठली चर्चा केली का?
आम्ही पत्राद्वारे नाही त्यांच्याशी चर्चा केली, पण आम्ही ग्रामपंचायतकडनं जी डॉक्युमेंट घेतली त्या डॉक्युमेंटमध्ये पी डब्ल्यू डीकडनं त्यांनी कुठली परमिशनच घेतली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नागरी सुविधा केंद्रातनं जो निधी येतो त्या निधीला ग्रामपंचायतचा सातबारा असणं बंधनकारक आहे, आटा असणं बंधनकारक आहे, किंवा ती प्रॉपर्टी बक्षीसपत्र असणं बंधनकारक आहे. असं कुठलंही नसताना रस्त्यामध्ये
आज जे तुम्ही उपोषण सोडलं हे तुमच्या मागण्या पूर्ण मागण्या मान्य झाल्यात असं तुम्हाला वाटतं का?
आत्ता काय झालं आहे, पासष्ट फुटी नावाच्या डहू स्टेशन मस्जिदकडे जाणारा रस्ता त्यांनी खुला करून दिला आणि खुला करून दिल्यावर ग्रामपंचायतनी लेखी दिलं की त्या पासष्ट फुटी रस्त्यात फक्त रस्ताच होईल, तिथं सुशोभीकरणाचं काम होणार नाही. आणि निरा बारामती रोडमध्ये जी पी डब्ल्यू डीच्या अंदरमध्ये जे काम केलेलं आहे त्याची स्पेशल चौकशी बसवून आठ दिवसात जर ती परमिशन नसेल तर पाडून देण्यात येईल असं प्रशासनाने आणि तसंच पोलीस प्रशासनाने कबूल केलेलं आहे, तसं पत्र दिलेलं आहे.
पोलीस प्रशासनाने ते पाडून देऊ असं सांगितलंय का?
हो.
पोलीस प्रशासनाला तो अधिकार आहे का? ते जे अ, अतिक्रमण आहे ते पी डब्ल्यू डीच्या हद्दीमध्ये आहे, मग पोलीस प्रशासनाला तो अधिकार आहे ते पाडण्याचा?
ते काय झालं, पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना फोन केला इथल्या ग्रामस्थांनी आणि साहेबांना ते दाखवण्यात आलं की त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आमच्याकडं कुठलीही ग्रामपंचायतची परवानगी घ्यायला आलेली नाही आणि मुळात पी डब्ल्यू डी ही रस्त्यामध्ये कुठंच त्याला सुशोभीकरण असेल किंवा काय इतर काम असेल रस्त्यामध्ये परवानगी देत नाही आम्ही. मग साहेबांनी सांगितलं तुम्ही मला जेजुरी पोलीस स्टेशनला तसं कळवा, खात्री करून ते पाहणी करा, मी लगेच कायदा सुव्यवस्था किंवा लोकांना कसं सुरक्षित ठेवता येईल किंवा ॲक्सिडेंट होऊ नये, कारण तो वर्दळीचा रोड आहे, मोठमोठे टँकर मोठमोठ्या ट्रॉल्या ऊसाच्या त्या ठिकून ठिकाणाहून जात असतात असे वाघचौरे साहेबांनी सांगितलं. त्यामुळं मला जी चुकीचंच वाटतंय त्याच्यामुळं मी कसल्या परिस्थितीत ते अतिक्रमण पाडायला लावणार. फक्त पी डब्ल्यूची परवानगीचं त्यांचं पत्र आम्हा आम्हाला येऊ द्या की आमची कुठली परवानगी घेतलं नाही, मी दोन दिवसामध्ये ते सगळं काढायची व्यवस्था करतो.
काय वाटतं, हे झालेलं अतिक्रमण आहे, पी डब्ल्यू डीचं त्या विभागाचे जे कोण प्रमुख असतील त्यांचं देखील काम नव्हतं का? इतके दिवस झालं काम चाललंय, मात्र पी डब्ल्यू डी कडून देखील कुठल्याच प्रकारचं ऑब्जेक्शन त्या ठिकाणी घेण्यात आलेलं नाही का?
नाही, आम्हाला तर असं समजलं आहे की पी डब्ल्यूचं जे खातं आहे सार्वजनिक बांधकाम विभाग, त्यांनी पत्रव्यवहार ह्यांच्याशी केलं किंवा एखादा जरी खड्डा खांदायचा म्हणलं तरी सार्वजनिक बांधकाम विभागाची परमिशन घ्यायची होती. न परमिशन घेता ह्यांनी कसं काम केलं हे निरेतल्या ग्रा समस्त ग्रामस्थांना प्रश्न पडल्यामुळं ग्रामस्थांनीच कालचं आंदोलन हातात घेतलं आणि ते दूध का दूध पाणी का पाणी आजच आम्हाला विषय समजला की नक्की ते रोडमध्ये कसं काय बांधलं आहे, कारण अपघात होऊ शकतो, काही होऊ शकतं, त्याला त्याला कारणीभूत कोण, ह्याच गोष्टीमुळं हाच प्रश्नचिन्ह निर्माण होऊन पैसे न येता तुम्ही कामं करता ही कसली दंडलशाही, ह्याच्यामुळंच हे र रस्त्यावर लोकं आज उतरले आणि दूध का दूध पाणी का पाणी झालं.
काय वाटतं, हे जे यश आलंय हे अर्धवट यश म्हणावं लागेल का?
नाही, ही यशाची सुरुवात नांदी आहे. आज वस्तुस्थिती अशी, हे विश्वस्त आहेत, गावाने निवडून दिले विश्वस्त आणि विश्वस्त जर प्रामाणिकपणे काम करत नसाल तर त्या भावनेने आम्हाला कळलं की हे प्रामाणिक नाहीत. त्यामुळं आम्ही आम्ही बाईंना पाठिंबा दिला आणि बाई योग्यच आहे, एक नाही तीन चार उपोषण झाले त्यांची. यांना प्रत्येक वेळी उठा टोलवाटोली चालली, लोकशाहीत असं चालत नाही. आणि वस्तुस्थिती असे, इथला ग्रामसेवक पहिला सस्पेंड झाला पाहिजे. शासकीय माणसं शासनाला माहिती नीट देत नाहीत, कुठेतरी अंधारात ठेवतात. आणि माझं तर सरळ मत आहे, विस्तार अधिकारी आणि ग्रामसेवक हा पहिला सस्पेंड झाला पाहिजे.
ग्रामस्थांकडून कुठंतरी ग्रामस्थांना ग्रामपंचायतकडून कुठंतरी वेठीस धरून राजकारण केलं जाते असं वाटतं?
बरोबर आहे, राजकारणच केलं जाते. कुठे इथं ग्रामस्थांना विकास कामात विचारात घेतलं जात नाही. विकास आराखडा ठरवण्यासाठी ज्यावेळी ग्रामसभा भरली जाते, फक्त एका कागदावर ग्रामस्थांची मतं नोंदवून घेतली जातात, पण त्याप्रमाणे कुठेही तरतूद आमचे सदस्य अनिल चव्हाण त्यांनीच आम्हाला सांगितलं, तुम्ही जी जी कामं सुचवली ती कुठेही नमूद नाही आहेत, त्यामुळं फक्त राजकारणच केलं जातं आहे असं आम्हाला दृष्टीस आलेलं आहे.
काय सांगाल, आज उपोषण सोडले तुम्ही सर्वांनी, सलग चार दिवस अकबर सय्यद यांच्या पाठीशी तुम्ही सर्वजण ठाम उभे होता, आज अर्धवट यश आले असं म्हणाल का?
ऐका की, प्रथम मी एका पक्षाचा कार्यकर्ता आहे, पण जर एखादा सामाजिक कार्यकर्ता गावाच्या हितासाठी जर भांडत असेल त्याला आमचा जाहीर पाठिंबा असणार आहे. महत्त्वाचं, त्यांनी जे आज चार दिवस झालं आंदोलन केलं त्या आंदोलनाला आज यश शंभर टक्के आलेलं आहे. जे
आज यश आले तुमच्या उपोषणाला, हे अर्धवट यश आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही, अर्धवट यश म्हणता येणार नाही, का तर पासष्ट फुटे रस्ता तर खुला करून दिला आहे.
एकूण किती ठिकाणी अतिक्रमण झालं होतं?
आता ग्रामपंचायत पासष्ट फुटे रस्ता, ग्रामपंचायत इमारतीचे सु सुशोभीकरण म्हणजे फर्निचरचं ह्याचं काम आणि बारामती रस्त्याचं ती रस्त्यात अतिक्रमण.
त्यातल्या किती कामांना आता स्थगिती भेटली किंवा किती कामं जी केले त्यांनी ते प्रशासनाकडून उद्ध्वस्त करण्यात आले?
नाही, स्थगिती तर सगळ्याच कामाला मिळालेली आहे, पण बाकी पासष्ट फुटे रस्ता खुला करून देण्यात आला आहे आणि तो रस्ताच ठेवण्यात आला आहे असं लेखी पत्र दिलेलं आहे. आता ही जी दोन कामं आहेत ह्याची आठ दिवसात चौकशी बसवून पुढचा निर्णय जो होईल, जो योग्य असेल तो पुढचा निर्णय होऊन जाईल.
जर तुम्हाला आठ दिवसानंतरनं लेखी आश्वासन दिले त्याप्रमाणे जर कारवाई झाली नाही तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
लोकशाही मार्गाने जे काय असेल त्याच्यात परत आंदोलन करण्यात येईल, काय अडचण नाही.
काय वाटतं अण्णा, ही झालेली जी कारवाई ही संपूर्ण कारवाई योग्य झाली का किंवा पूर्ण यश आलं का तुमच्या आंदोलनाला?
नक्कीच आहे, कारण लोकशाही मार्गाने ज्यावेळेस आंदोलन करत असतात ह्याच्या पाठीमागे बी अकबरबाईने आंदोलनं केली, परंतु पुरेशी साथ न लाभल्यामुळं खरं तर हे उठवावं लागलं किंवा त्याला साथ मिळाली नाही. त्याचं भांडण किंवा त्याचं योग्य रास्त भांडण होतं, परंतु लोकांना थोडंसं भीती होती, त्यामुळं लोकं द दहशत होती, त्यामुळं लोकं त्याला साथ देत नव्हती आणि त्याला थोडंसं वेगळ्या पद्धतीने बदनाम करण्याचं काम करत होती. परंतु आज जे हे झालं तर ते लोकांच्या शंभर टक्के लक्षात आलं की अरे रस्त्यामध्ये ही काय चाललं आहे आणि कोण करतंय. त्याच्यामुळं उत्स्फूर्त लोकांनीच त्याला प्रतिसाद दिला की रस्त्यामध्ये कोण मालक आहे का नाही गावाला, एखादं धडकून मरल, जे सर्कल होतं किंवा छोटं सर्कल पाहिजे, यांनी एक मोठी पिंड केली आणि ते रस्त्यात कॉर्नरला केल्यामुळं लोकांना असं वाटलं की लोकच आम्हाला म्हणायला लागले अरे हे काय चाललं आहे, इथं जर एखादं कोण धडकलं, ॲक्सिडेंट झाला तर ह्याला कोण जबाबदार. तर मग नंतर आम्ही थोडंसं खोलात शिरलो. ज्यावेळेस ह्याच्या
थांबवतो एक मिनिट, तुम्हाला पिंड सदृश्य बांधकाम त्या ठिकाणी केलेलं आहे असं आपण म्हणता, मग ते काढल्यानंतरनं काही भाविकांच्या भावना दुखावतील असं काय वाटतं?
नाही नाही, कारण कसं झालं आहे, अजून काम फायनल झालं नाही ते, परंतु ते एक पिंड सदृश्य असं ते वास्तू दिसत आहे. तर ते करत असताना भविष्यात त्याची विटंबना होऊ शकते, त्याला भावनिक स्वरूप येऊ शकतं. त्यामुळं वेळेत जर आपण त्याला थोडंसं हे केलं तर, कारण तिथं मुलांचे ह्याचे मोठमोठे वाढदिवस होत असतात किंवा एखादी गाडी धडकली तर भावनिक विषय होईल ना तो. त्याच्यामुळं तिथं दे म्हणजे देवाचं ह्याचं किंवा काय असं भावनिक पिंड बिंड खरं तर असू नये. छोटासा सर्कल केला असता तर ह्याला काय कुणी विरोध बी केला नसता, परंतु कोणालाही विश्वासात न घेता मोठ्या ग्रामपंचायतींना नागरी सुविधामधली कामं हे मुदत संपलेली कामं आहेत, मुदत बाह्य कामं आहेत, म्हणून खरं तर आम्ही त्यामध्ये उतरलो आणि ही कामं करत असताना कोण
आता जो खर्च झाला, आता जी कामं केली त्यांना काही खर्च एक्स वाय झेड खर्च जो झाला असेल तो खर्च कुठं कुणाच्या नावे टाकला जाणार?
आता ज्यांच्या नावावर हे टेंडर आहे, ज्यांना ते टेंडरसुद्धा बोगस पद्धतीने मॅनेज करून हे टेंडर त्यांना दिलेलं आहे. ह्या टेंडर माळेगावचे तावरे म्हणून व्यक्ती आहे, परंतु अद्याप तो व्यक्ती या ठिकाणी काम न करता इथले स्थानिक कोणी तुमच्या माझ्यासारखी तिथं त्या ठिकाणी काम करून घेतात. आणि जर हे कामं बेकायदेशीर असतील तर बी डी ओंनी स्पष्ट सांगितलं आहे, आम्ही चौकशी समिती नेमलेली आहे. आठ दिवसामध्ये जर हे आमची समितीने अहवाल जर दिला तर ह्यांचा एक रुपयासुद्धा आम्ही देणार नाही.
आठ दिवसाचा अल्टिमेटम खरं तर बी डी ओ साहेबांनीच, बी डी ओ मॅडमनं आठ दिवसाचा वेळ या उपोषणकर्त्यांना दिलेला आहे. जर आठ दिवसात यांच्या म्हणण्यानुसार अतिक्रमण जर निघलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा तीव्र स्वरूपाचं आमरण उपोषण या ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाहेर केलं जाईल असं यावेळी बोलताना सर्व मान्यवरांनी सांगितलं.